खूप आभार की तुम्ही सगळेजण आज ह्या भागात गळवाडीत येऊन, आटपाडी भागात येऊन आपण हा कार्यक्रम घेतोय. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपले डॉक्टर कापसे सर आहेत आणि मला खरंच आनंद होतोय की गेल्या तीन आठवड्यांपासून आम्ही संपर्कात होतो परत एकदा की ह्या सीझनमध्ये आपल्याला आंबा काढायचा आहे, तर इथल्या शेतकऱ्यांना आपण काय नवीन काय सांगू शकतो. जसं आता आपण क्रॉप कव्हरचं माहिती घेतली, तिची काय माहिती असेल. मला कापसे साहेब सारखं म्हणत असतात की आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन हा कार्यक्रम घेतला. अगोदर आपण कसं करायचो की आपण एखाद्या हॉलवरती कार्यक्रम ठेवायचो आणि त्या कार्यक्रमातून आपण शेतकऱ्यांना तिथे बोलून त्यांना मार्गदर्शन करत होतो. मला आज ह्या कार्यक्रमाचं महत्त्व मला वाटतं दोन गोष्टींमुळे, डॉक्टर कापसे सर आहेतच आणि आपला हा आंबा आपल्याला गळवे साहेबांचा आंबा आपल्याला बागायतला हे आहे. मला वाटतं की शेतकऱ्यानं एक आयडियल शेतकरी कसा असला पाहिजे त्याचं उदाहरण पडलं तर ते गळवे साहेब. आता तुम्ही म्हणसाल का तर फक्त आंबा काढलाय, एवढा आंबा चांगला आणलाय म्हणून गळवे साहेब आयडियल शेतकरी आहेत का? म्हणजे आयडियल म्हणजे तुम्हाला समजतं ना आयडियल म्हणजे काय, की एखाद्या शेतकऱ्याला कसं बनायचं असेल तर त्यांच्यासारखं बनलं पाहिजे. आणि त्याच्याहून त्यांचं मोठेपण आणि त्यांच्या वडिलांचं गळवे अण्णांचं दोघांचंही मोठेपण ह्याच्यात आहे की त्यांच्या आईंचं गेल्या एक दोन आठवड्यापूर्वी त्यांचं निधन झालं. आणि मलाच स्वतःला त्यामुळे फोन पण त्यांना मी करू शकत होतो की मी फोन करून त्यांना काय म्हणू की आपलं ठरलेलं कार्यक्रमाचं हे, पण मला याचा त्यांच्यावरती मला गर्व वाटतो की घरात एवढं मोठं दुःख असताना पण त्यांचं प्रेम एवढं मोठं आहे की तुमच्या सर्व आमच्या सर्व शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांच्या बांधावरती येऊन कुठला विषय आहे त्यांच्या घरामध्ये असे एक दुःखद झालंय, पण मला वाटतं की त्यांचा मला खरं सत्कार करायचा आहे, दोघांचाही आम्हाला सत्कार करायचा आहे. तर आमच्या सर्वांच्या वतीने एकदा आणि शेतकऱ्यांच्या वतीने आपण त्यांचा सत्कार करूया, कारण की एवढं सोपं नाही आहे हे सगळं. तुम्ही रानात राबता, तुम्ही उन्हात राबता, तुम्ही एवढ्या चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसला तुमचा एक तापमान असताना हे करत असताना घरामध्ये अशी एखादी दुःखद घटना घडते आणि तरीही शेतकरी कुठेही खचत नाही. म्हणजे महाराष्ट्रभरातून आज जरी म्हणजे वेगवेगळ्या तालुक्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून आज इथे लोक आलेत, संभाजीनगरमधून सर आलेत, बाकीची लोक माण तालुक्यात म्हणजे सातारा जिल्ह्यामधून काय आलेत, खटाव तालुक्यातून मायणीमधून काय लोक आलेत, आटपाडीमधून आलेत, दिघंचीमधून आले. मग हे पाच सहा तालुक्यांना एकत्र समावून घेऊन आज आपण इथे बसलोय. आणि मला खरं भाषण करायची गरज पण आहे, आपण खूप वेळा चर्चा केली आहे, सारखं सारखं परत तेच भाषण सांगण्याचं मला काय अर्थ नाही. पण मला कार्यक्रमच्या म्हणजे आपण जेव्हा ही कार्यक्रमात थांबवतो मला वाटतं सर्व शेतकऱ्यांमुळे आपण यांचा एक मोठा सत्कार करूया, कारण की हे करणं गरजेचं आहे की अशा दुःखात असताना गळवे साहेब आणि त्यांचे वडील दोघंही ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात आणि एवढ्या चांगल्या पद्धतीनं त्याचं नियोजन करतात. आणि हा जो आंबा त्यांनी आणला, आपल्याला फरक पण दिसतोय की किती वेगळा फरक आहे, क्रॉप कव्हरमधला किती वेगळा आंबा आहे आणि बिना क्रॉप कव्हरचा किती आंबा आहे. आज जरी लोकसंख्या आपल्या ह्या कार्यक्रमासाठी जरी कमी असली तरी मला असं वाटतं की गर्दीत काय गोष्टी होत नाहीत, मनामध्ये इच्छाशक्ती लागतात की मला काहीतरी नवीन घडवून आणायचं आहे, मला काहीतरी नवीन करायचं आहे. आणि अख्ख्या ह्याच्यामध्ये मला वाटतं की दोघंही म्हणजे गळवे फॅमिलीमधले परिवारमधले सगळेच जण त्या इतके राबले त्याच्यावरती, पण त्यांचा आंब्यावरती आपण चर्चा करताना कुठेही त्यांना असं वाटतं की माझा आंबा आहे, मला किती गर्व आहे ह्याचा, अजिबात नाही. मी का म्हणालो की आयडियल शेतकरी म्हणजे एखादा शेतकरी कसा असला पाहिजे, तर गळवे साहेबांसारखा असला पाहिजे. त्याचं कारणच आहे की किती शांत पद्धतीने ते सगळं सा बघत होते, ऐकत होते, शेतकऱ्यांचे काय प्रश्न असेल होते. पण ह्याचा अर्थ की अशी शेतकरी घडणं ही तर श्रींची इच्छा आहे. म्हणजे ते सर्व्हिसला आहेत, काम करतात, त्याचबरोबर त्यांचे वडील इथे असतात, ते काम करतात, दोघंही मिळून वेगवेगळे व्यवसाय करतात आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने आंबा काढला. आणि आम्हाला हा आंबा बघितल्यानंतर मला असं वाटतं की हा कुठेही जाईल जगामध्ये, अशा आंब्याला कुठेही वाव मिळेल. आणि त्यामुळे की आपण सर्व शेतकऱ्यांनी एकत्र बसून काहीतरी केलं पाहिजे. आज मी खरं आजचा पेपर आहे हा, मला माहीत नाही की आता शेतकरी किती सकाळचा ॲग्रोवन पेपर वाचतात, किती जण वाचतात, जर हातवरती करत करत असेल तर मी वाचतो दररोज, अजून कोण कोण वाचतं? एक दोन तीन, मी पकडून तीन जण वाचतात पेपर.
नाही नाही, आपण बी वाचतो बरं का.
वाचताय? अच्छा, दिसला नाही मला तुम्ही इथून. हां, चार जण. पहिली बातमी काय आहे, एकवीस जिल्ह्यांमध्ये होणार पासष्ट बाजार समित्या. आता बाजार समितीमध्ये इथे किती मेंबर आहेत? एक्क्याण्णव बाजार समित्या तोट्यात आहेत महाराष्ट्रातल्या. एक्केचाळीस बंद करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनानंच दिलाय. म्हणजे दीडशे म्हणजे तीनशे पाच बाजार समित्या महाराष्ट्रात राबतायत, त्या त्या दीडशे ह्या बंद होणार आहेत. शंभर आहेत त्या चालत नाही आहेत आणि पन्नास आहेत त्या बंद करायच्या. आता सरकार काय करतंय, पासष्ट बाजार समित्या नवीन आणतंय, जे तीनशे आहेत त्याचं काय करायचं? आणि हे मला माहीत पण नाही की तुम्हाला माहिती आहे का हे सगळं.
नाही नाही, पण बाजार समितीत निवडून गेलेली लोक कामच करत नाही ती.
नाही, तुमचा मुद्दा बरोबर आहे.
कुठं मिटिंगला बी जात नाही ते, काय नाही, नुसतं निवडणुकीपुरतं नाचते ते, पुढं झेंडा लावते ते की पुन्हा गप बसते.
बस, मला का तुम्हाला कळालं, मला काय सांगायचं तुम्ही तुमच्या शब्दातून सांगितलं. दुसऱ्या पेपरमध्ये इथं काय लिहिलंय, कापूस आयात्यावरील अकरा टक्के शुल्क काढा, C O C P C ची केंद्र सरकारला शिफारस. कशाला आणि कोणाचा कर काढायचा हा? म्हणजे अमेरिकेवरून कापूस येणार. तिथे काय लिहिले, अमेरिकेच्या कापसासाठी देशातील बाजारपेठेची दारे सरसकट खुली करण्याचे मागणी देशातील उद्योग करत आहेत. कापूस उत्पादन आणि वापर वापर समितीनेही कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क कमी करण्याची शिफारस केली आहे. कापसावरील आयात शुल्क शून्य करून अमेरिकेला खुश करता येईल असेही समितीचे म्हणणे आहे. आणि आपण शेतकऱ्याला काय करायचं? दुःखी.
जे अमेरिकेला खुश करायचं. मी अमेरिकेत शिकलोय, त्याचं उदाहरण देतो तुम्हाला. मी तीन वर्ष अमेरिकेत शिक्षण घेतलंय आणि अमेरिकेतल्या शेतकऱ्यांबरोबर मी दीड वर्ष काम केले. मी तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये काम करत होतो, तिथल्या शेतात असं सगळ्या वेगवेगळ्या शेतात आंबा नाही पिकवत तिकडे.